एक अशी अभिनेत्री जिनं नाव मिळवलेलं होतं, पैसा मिळवलेला होता, प्रसिद्धी मिळवलेली होती, तिची 2 लग्न झालेली होती, एक तगडं अफेअर केलेलं होतं, पण एवढं सगळं असूनसुद्धा शेवटी ती एकटीच राहिली होती. आणि तिची अवस्था इतकी वाईट झाली होती, इतकी वाईट झाली होती की अक्षरशः ती फडफडून तडफडून तिचा मृत्यू झाला होता. इतकंच नाही तर ती मेल्यानंतर 3 दिवस घरामध्ये मरून पडली होती, पण तिची बॉडी न्यायला कोणी आलेलं नव्हतं. तरी अशी ही दुर्दैवी अभिनेत्री आहे, नाव आहे नलिनी जयवंत. नलिनी जयवंत यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1926 रोजी मुंबई या ठिकाणच्या मराठी परिवारात झालेला होता. वडील कस्टम अधिकारी होते आणि आई गृहिणी होत्या आणि यांना 2 भाऊ होते. आणि नलिनीचे वडील जे आहेत ते शोभना समर्थ यांचे मामा होते. आता नलिनी या लहानपणापासूनच त्यांना चित्रपटाची आवड होती, नृत्याची आवड होती आणि त्यांनी त्याबद्दलचं प्रशिक्षणसुद्धा घेतलेलं होतं. म्हणजे नृत्य आणि संगीताचं शिक्षण त्यांनी घेतलं होतं. आणि आईवडिलांना मात्र या गोष्टीचा राग होता, म्हणजे या गोष्टी आईवडिलांना आवडत नव्हत्या, पण नृत्यासाठी किंवा संगीतासाठी मात्र त्यांनी साथ दिलेली होती. आता हिराबाई झवेरी यांच्याकडून शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण यांनी घेतलेलं होतं. लहानपणापासूनच ती आवड होती आणि शोभना समर्थ ज्या आहेत त्या अगोदर चित्रपटसृष्टीमध्ये आल्या होत्या, त्यामुळे त्यांना पाहून त्या एक यांच्यासमोरच्या आदर्श होत्या. यांच्याच घराच्या जवळ स्वस्तिक नावाचं चित्रपट सिनेमागृह होतं किंवा सिनेमा हॉल होता आणि अनेक वेळा मग नलिनी ज्या आहेत त्या तो सिनेमा पाहायला जायच्या आणि त्यांनासुद्धा वाटायचं की आपणसुद्धा शोभना समर्थ यांच्यासारखी हिरोईन बनावं. आता अर्थातच वडिलांचा त्यासाठी विरोध होता. वडिलांचा नलिनी जयवंत यांनाच विरोध होता असं नाही, तर शोभना समर्थ यांच्या अभिनयाला सुद्धा विरोध होता आणि यांनी शोभना यांना धमक्यासुद्धा दिल्या होत्या आणि त्यामुळे मग शोभना समर्थ आणि त्यांची आई ही त्यांच्याकडे राहत होती, ते त्यांना सोडून दुसरीकडे राहायला लागलेले होते. आणि आता त्याच मामाची मुलगी अभिनेत्री बनण्याचं स्वप्न बघत होते आणि तिलासुद्धा त्या बापाचा विरोध होता. आता नलिनी ज्या आहेत त्या मुळातच अरसपाणी सौंदर्याचा दर्या होत्या, त्याचबरोबर ती नृत्यामध्ये त्या निपुण होत्या, आवाज अतिशय गोड होता, अभिनयसुद्धा जमत होता आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अभिनेत्री होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या आणि त्यांना एक संधी चालून आली होती. 14-15 वर्षाच्या असताना, म्हणजे त्यावेळेसचं 14-15चं वय म्हणजे अत्यंत तरुण अशा पद्धतीचं वय, तर नलिनी एके दिवशी त्यांच्या शोभना समर्थ म्हणजे त्यांच्या आत्याच्या म्हणजे वडिलांच्या बहिणीची मुलगी शोभना समर्थ यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाला गेलेल्या होत्या. आता त्यावेळेस त्यांनी म्हणजे वाढदिवसाला, आता शोभना समर्थ यांचा वाढदिवस आहे म्हणजे सगळे चित्रपट सृष्टीतले वगैरे लोक मंडळी आलेले आणि निर्माता, दिग्दर्शक, अभिनेते वगैरे सगळे तिथं आलेले होते. आणि त्यावेळेस मग या मुलीवरती या 14 वर्षाच्या नलिनीवरती चित्रपट निर्माते चिमनलाल देसाई यांची नजर पडली आणि चमनलाल देसाई हे निर्माते दिग्दर्शक होते आणि त्यांचा मुलगा वीरेंद्र देसाई हे सुद्धा दिग्दर्शक होते आणि त्यांनी काही चित्रपट दिग्दर्शित केलेले होते आणि त्यांचीही ती सुरुवात होते. आणि चमनलाल आणि वीरेंद्र हे दोघंही त्यांचा पुढचा चित्रपट राधिका याच्यासाठी मुख्य अभिनेत्रीच्या शोधात होते. आता ज्यावेळेस चमनलाल यांनी मुलीला बघितलं, नलिनी यांना बघितलं, त्यानंतर मग त्यांनी हीच आपली अभिनेत्री असावी असा तसं तिला सांगितलं की तिला कास्ट केलं त्या ठिकाणी आणि शोभना समर्थ यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांना ती ऑफर मिळालेली आहे. आता ही गोष्ट ज्यावेळेस नलिनी यांच्या वडिलांना कळली त्यानंतर मात्र त्या वडिलांनी नकार स्पष्टपणे दिलेला होता. आता यावेळेस मग चिमनलाल यांनी नलिनीच्या वडिलांना समजावून सांगितलं, बाबा काळ बदललेला आहे, चित्रपटात काम करणं चुकीचं नाही असं त्यांना समजावलं आणि शेवटी त्या वडिलांनी मुलीला चित्रपटात काम करायला परवानगी दिली. आता याच्या पाठीमागं पैसा मिळणं हा सुद्धा एक मोठं म्हणजे कारण होतं, त्यासाठी बापानं परवानगी दिली. आता त्यावेळेस यांची परिस्थिती थोडीशी हालाकीची होती, त्याच्यामुळे मग चार पैसे पण मिळतील आणि मुलीची इच्छा जी आहे ती सुद्धा पूर्ण होईल, वडिलांची परवानगी मिळाली. आणि 1941मध्ये राधिका हा चित्रपट रिलीज झाला आणि त्या चित्रपटामधून Nalini Jaywant यांच्या करिअरला सुरुवात झाली. आता त्यांनी अभिनयाबरोबरच या चित्रपटामध्ये गाणीसुद्धा गायली होती. 10पैकी 7 गाण्यामध्ये Nalini Jaywant यांचा आवाज होता. आणि त्याच वर्षी मेहबूब खान यांच्या दिग्दर्शनाखाली बेहन हा चित्रपट जो आहे तो सुद्धा प्रदर्शित झालेला होता. या चित्रपटात नलिनी यांच्याबरोबर ती शेख मुख्तार हे मुख्य भूमिकेमध्ये होते आणि त्याचबरोबर ती लहान म्हणजे लहान मुलीच्या म्हणजे लहान बहिणीच्या भूमिकेमध्ये मीना कुमारी होत्या, जी या चित्रपटात बेबी मीना या नावाने कलाकार म्हणून काम केलेलं होतं त्यांनी. आता या चित्रपटात म्हणजे या दुसऱ्या चित्रपटात त्यांनी 4 गाणी, Nalini Jaywant यांची 4 गाणी होती. आणि त्यानंतर परत 1941मध्ये वीरेंद्र देसाई दिग्दर्शित निर्दोष हा एक चित्रपट प्रदर्शित झालेला होता, ज्यामध्ये Nalini Jaywant आणि मुकेश हे दोघं हिरो आणि हिरोईनच्या भूमिकेमध्ये होते. त्यानंतर आख मिचोली या चित्रपटामध्ये नलिनी यांची 7 गाणी होती. त्यानंतर निर्दोषमध्ये 6 गाणी होती. अदब अर्ज या चित्रपटामध्ये 4 गाणी होती. अशा पद्धतीनं ते गाणी पण गात होत्या, अभिनय पण करत होत्या आणि एक एक पाऊल त्यांचं आता यशाच्या दिशेनं पडायला चाललेलं होतं. पण या सगळ्या काळामध्ये त्यांचं एक वाकडं पाऊलसुद्धा पडलेलं होतं किंवा चुकीचा निर्णय त्यांनी घेतलेला होता, तो होता त्यांच्या पहिल्या लग्नात. आता हा किस्सा एक रंजक किस्सा आहे. 1941च्या दरम्यान दिग्दर्शक वीरेंद्र देसाई आणि अभिनेत्री Nalini Jaywant दोघेही चांगले मित्र झालेले होते आणि त्यांच्या दिग्दर्शनाखालीही काम करत होते. आता नलिनी यांच्या पहिल्या चित्रपटाचे दिग्दर्शक होते चिमनलाल यांचे पुत्र म्हणजेच वीरेंद्र देसाई. आता यांच्यामध्ये अशी जवळीक वाढायला लागली, हळूहळू ते प्रेमात पडले वीरेंद्र आणि नलिनी. आणि मुळात आता वीरेंद्र जे आहेत त्यांचं लग्न झालेलं होतं, त्यांना एक मुलगा होता आणि असं असताना आणि नलिनीपेक्षा ते जवळजवळ 10-20 वर्षांनी मोठे होते. मात्र असं असूनसुद्धा या दोघांच्यामध्ये अगदी जवळीक, अगदी प्रेमसंबंध निर्माण झाले, अफेअर तयार निर्माण झालेलं होतं आणि त्यामुळे या दोघांना म्हणजे घरच्यांनी विरोध करायला सुरुवात केली. साहजिकच आहे ना, याचं लग्न झालं आहे, ह्याला मुलगा आहे, बायको आहे, सगळं आहे आणि हा बाबा जर कुठल्या तरी पोरीच्या नादी लागत असतील तर घरचे त्याला विरोध करणारच. पण असं असतानासुद्धा 1940च्या आसपास या लोकांनी तो विरोध जो आहे तो पत्करलेला होता आणि त्याच्यानंतर मग वीरेंद्रला त्याच्या वडिलांनी घरातनं हाकलून दिलं होतं. आता लक्षात घ्या, नलिनी जयवंत यांना वीरेंद्र यांच्या वडिलांनीच पहिला ब्रेक दिला होता, वडिलांनीच तिला चित्रपटसृष्टीमध्ये आणलेलं होतं आणि त्याच मुलीनं त्यांच्याच मुलाबरोबर ते अफेअर केलं आणि त्यांच्याच मुलाचा संसार तुटायची वेळ आली होती. त्यामुळे त्या वडिलांना पश्चाताप व्हायला लागला की आपण या मुलीला चित्रपटसृष्टीमध्ये का आणलं, कारण हिच्यामुळे आपलंच घर उद्ध्वस्त व्हायला लागलेलं होतं. पण त्या पद्धतीनं आता ते दोघं प्रेमात पडलेले होते. नंतर मग त्यांना ह्यांना घराच्या बाहेर काढल्यानंतर मग हाकलून दिल्यानंतरसुद्धा हे दोघंजण एकत्र आले, लग्न केलं आणि फिल्मिस्तान स्टुडिओ आहे त्या स्टुडिओमध्ये 2000 रुपये पगारावरती काम करायला लागले आणि त्या ठिकाणीच मालाड या ठिकाणी त्यांनी बंगला घेतला आणि त्या ठिकाणी ते राहायला लागलेले होते. आता हे दोघं एकत्र आले होते, प्रेमात पडलेले होते, म्हणजे म्हणतात ना प्यार के लिए मैं कुछ भी करूंगा ना ऐसा न वैसा, असं त्यांचं ते सुरुवातीला झालेलं होतं किंवा नलिनीचं झालेलं होतं. पण लक्षात घ्या की ज्यावेळेस वास्तवता समोर येते त्यावेळेस लक्षात येतं की अरे याच्या हे काय नाही असतं, त्याच्यासाठी चार पैसे लागतात, त्याच्यासाठी चार लोकं जवळ असायला लागतात, प्रेमाने पोट भरत नसतं. आता यांचं हे दोघं प्रेमी जीव जे होते, घरदार सोडलेलं यांनी आणि त्या ठिकाणचे स्टुडिओचे मालक होते शशीधर मुखर्जी, तर हे यांना पैसे द्यायचे आणि त्याच्यावरती यांचं कसंबसं चाललेलं होतं, बाकी यांना कामधंदा वगैरे मिळत नव्हता. आणि याच काळामध्ये त्या नलिनी जयवंतने एक अशी अट घातली होती कामासाठी की माझ्या नवऱ्याच्या चित्रपटातच मी काम करेल, माझा नवरा जर दिग्दर्शित करणार असेल तरच मी म्हणजे त्याच्या दिग्दर्शनाखालीच काम करेल, बाकी कोणत्याही चित्रपटात काम करणार नाही. आता मुळामध्ये त्याला स्वतःलाच पिक्चर मिळत नव्हते, त्याच्याच बापाने त्याला बाहेर काढलं होतं, दुसऱ्या लोकांनी त्याला चित्रपट देणं शक्यच नव्हतं. आणि त्याच्यामुळे मग झालं असं, एक तर काम मिळेना, पैसा नाही, आणि पैसा नसल्यानंतर मग माणूस जागेवर येतो, त्याचे पाय जमिनीवर येतात, त्या पद्धतीने यांची अवस्था झाली. यांना मग नंतर कोणी विचारत नव्हतं आणि त्याच्यानंतर वैवाहिक जीवन यांचं संपुष्टात यायला लागलेलं होतं. त्यानंतर नलिनीच्या घरच्यांचाही विरोध होता, वीरेंद्रच्या घरच्यांचाही विरोध होता आणि मग या दोघांच्या नवरा बायकोमध्ये पण आता भांडणं व्हायला लागली होती. आणि इतकी भांडणं व्हायला लागली की साधारण एक 2-3 वर्ष यांचं लग्न चाललं आणि त्यानंतर म्हटले आपण आता एक घटस्फोट घेऊया आणि दोघांनी मिळून घटस्फोट घेतला होता. आता हे जे 3 वर्ष होती यांची लग्नाची, या 3 वर्षामध्ये फिर भी अपना है अशा पद्धतीचा जो चित्रपट होता तो प्रदर्शित झाला होता.
आणि नंतर आता घटस्फोट घेतला आणि नलिनी वेगळी राहायला लागली आणि पती जो आहे तो त्याच्या बायकोकडं वगैरे गेलेला होता आणि मग त्याचंही सुरळीत झालं आणि हिचंही आता हळूहळू सुरळीत व्हायला लागलेलं होतं. आता 1948मध्ये अनोखा प्यार आणि गुंजन हे दोन चित्रपट नंतर तिचे प्रदर्शित झाले होते आणि अनोखा प्यारमध्ये दिलीप कुमार यांच्याबरोबर ती नलिनी जयवंत होत्या आणि दोघांचा चित्रपटातील अभिनय लोकांना प्रचंड आवडलेला होता. त्यानंतर नलिनी यांनी अशोक कुमार यांच्याबरोबर ती सुद्धा अनेक चित्रपटात काम केलेलं होतं. आता चाहत्यांना अशोक कुमार यांची जोडीसुद्धा फार आवडलेली होती आणि मीडिया रिपोर्ट जो येतो त्याच्यामध्ये अशोक कुमार यांच्याबरोबर ती नलिनीचं अफेअर आता वाढायला लागलेलं होतं. त्यांच्याबरोबरच्या प्रेमप्रसंगाच्या चर्चा ज्या आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या होत्या. आता 1950मध्ये रिलीज झालेल्या समाधी चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान दोघंही एकमेकांच्या जवळ आले होते आणि दोघांचाही हा पहिला चित्रपट होता. आणि त्यानंतर म्हणजे 7 वर्षे यांचं हे सगळं चाललं आणि त्यानंतर नलिनी आणि अशोक कुमार हे एकमेकांपासून वेगळे झाले. म्हणजे पहिलं लग्न 3 वर्ष चाललं, दुसरं म्हणजे पहिलं अफेअर हे साधारण 7 वर्ष चाललेलं होतं. आता 40 आणि 50व्या दशकामध्ये नलिनी ज्या आहेत त्या त्या काळातल्या अत्यंत सुंदर अशा अभिनेत्रीपैकी एक होत्या. 1952मध्ये फिल्मफेअर मासिकानं एक सर्वेक्षण केलं होतं ज्यामध्ये नलिनी जयवंत सौंदर्याच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावरती होत्या. आणि या अगोदर 1951मध्ये त्यांनी एका मासिकासाठी बोल्ड फोटोशूट केलेलं होतं आणि त्यांचं हे फोटोशूट त्यावेळेस प्रचंड चर्चेमध्ये आलेलं होतं. आता नलिनी यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक चढउतार बघितले होते आणि अनेक सुपरहिट सिनेमेसुद्धा दिलेले होते. त्याच्यामध्ये संग्राम, नवबहार, सलोनी, काफिला, राही, शिकस्त, कवी, लकीरे, नास्तिक, बाप बेटी, नाज, लगन, Munimji, railway platform, Naina, 50-50, Sheru, mister X, Kalapani, Bandish अशा पद्धतीचे चित्रपट त्यांचे प्रदर्शित झालेले होते. आता एकदा नलिनी या मुनीमजी या चित्रपटामध्ये प्रभुदयाळ अभिनेते जे आहेत त्यांच्याबरोबर काम करत होत्या. आता त्यानंतर आता चित्रपटात काम करता करता मग ह्यांचं त्या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू झालं. म्हणजे आता नलिनी या तिसऱ्यांदा प्रेमामध्ये पडलेल्या होत्या आणि त्यानंतर मग अमर रहे या दुसऱ्या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान या दोघांनी लग्न करायचं ठरवलेलं होतं. आणि 1965मध्ये बॉम्बे रेसकोर्स या चित्रपटानंतर नलिनी चित्रपटामध्ये दिसल्या नाहीत आणि त्याचं कारण होतं की त्यांना त्या लग्नानंतर किंवा या चित्रपटानंतर मुख्य भूमिका मिळालेल्या नव्हत्या आणि त्यामुळे त्या चित्रपटासाठी हळूहळू दुरावत चाललेल्या होत्या. आणि 18 वर्षानंतर नास्तिक या चित्रपटात त्या दिसलेल्या होत्या आणि या चित्रपटात त्यांनी बच्चन जे आहेत त्यांच्या आईची भूमिका केलेली होती आणि त्यानंतर चित्रपटात काम करणं हळूहळू बंद केलं होतं किंवा बंद झालेलं होतं. आता नलिनी यांनी 2 वेळा लग्न केलं होतं पण त्यांना मूलबाळ काय नव्हतं. आता चित्रपटसृष्टीमध्ये नलिनी जयवंत यांचं कार्य पाहता त्यांना कालापानी या चित्रपटासाठी म्हणजे चित्रपटातील किशोरीबाईंच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कारसुद्धा मिळालेला होता. आता कालांतराने त्यांचं वय झालं, त्या थकल्या होत्या.
आणि काही काळाने अभिनेता प्रभुदयाल म्हणजे त्यांचं दुसरं लग्न जे आहे तर ते दुसरं लग्न त्यांनी केलं होतं. पतीबरोबर ते त्यांचा संसार चाललेला होता, आनंदामध्ये सगळं चाललेलं होतं आणि 2001मध्ये त्यांच्या पतीचं निधन झालं. पती गेल्यानंतर मात्र या ज्या आहेत त्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी म्हणजे घराबाहेर फिरणंसुद्धा बंद केलेलं होतं आणि क्वचितच कोणाला भेटायच्या किंवा क्वचितच कोणीतरी त्यांना भेटायला यायचं, एकांतवासात त्या गेलेल्या होत्या. आणि त्यांची अवस्था नंतर इतकी वाईट झाली होती, एक तर वय वाढलेलं होतं, जवळ पैसा नव्हता आणि त्यांना घर चालवायलासुद्धा पैसे नव्हते, पूर्णपणे एकट्या पडलेल्या होत्या. आणि चेंबूर या ठिकाणचं युनियन पार्क आहे त्या ठिकाणच्या घरामध्ये एकाकी जीवन जगायला लागलेल्या होत्या. त्यांचे नातेवाईक बऱ्याच काळापासून त्यांच्याशी संपर्कात पण नव्हते आणि त्यांच्यावरती लक्ष देणारं किंवा त्यांना सांभाळणारं कोणी नव्हतं. तारीख आहे 22 डिसेंबर 2010, ठिकाण आहे चेंबूर. या ठिकाणी अभिनेत्री Nalini Jaywant यांचं निधन झालं होतं आणि 3 दिवस त्यांचा मृतदेह घरामध्ये पडलेला होता, तो सडलेला होता. शेजाऱ्यांनाही याबाबत काहीही माहिती नव्हते आणि मृत्यूनंतर 3 दिवसांनी स्वतःला Nalini Jaywant यांचा नातेवाईक आहे असं सांगून एक तरुण रुग्णवाहिका घेऊन आला आणि मृतदेह घेऊन गेला. पोलीस कारवाई वगैरे काही झाली नाही किंवा त्यांच्याकडे कुणी नातेवाईक वगैरे फिरलेलं नाही आणि त्यांच्या घराला नंतर कुलूप लागलेलं होतं. आता नलिनी यांच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदर त्यांच्या पायाला जखम झालेली होती आणि त्या जखमेवर उपचार करायलाही त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्यामुळे घरामध्ये पडून त्यानंतर पडफडून तडफडून त्यांचा मृत्यू झाला होता आणि हा मृत्यू संशयास्पद होता, पण याबाबत कोणीही काहीही तक्रार केलेली नव्हती. आणि 40-50च्या दशकामध्ये जी टॉपची अभिनेत्री होती तिचा अशा पद्धतीनं शेवट झाला होता. जवळपास 2 दशकांच्या कारकिर्दीमध्ये Nalini Jaywant यांनी 60 चित्रपटामध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या होत्या आणि वैयक्तिक जीवनसुद्धा त्यांचं संघर्षाने भरलेलं होतं. म्हणजे सुरुवातीला त्यांना विरोध झाला होता तो त्यांच्या वडिलांचा, चित्रपटात काम करायला वडिलांचा विरोध होता. त्यानंतर त्यांची तुलना झाली होती शोभना समर्थ यांच्याबरोबर ते. त्याचबरोबर त्यांनी पहिलं लग्न केलं होतं आणि त्यांना वाटलं होतं की आपलं आयुष्य सुधरेल, पण पहिल्या लग्नामध्येच त्यांची अवस्था इतकी वाईट झाली, आपण चुकीचं पाऊल उचललं हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. त्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं होतं आणि काही काळाने त्यांचे पती एक्सपायर झाले आणि त्या दोघांनाही म्हणजे 2 लग्न करूनसुद्धा त्यांना मूलबाळ झालेलं नव्हतं. आणि 2001मध्ये पतीचं निधन झाल्यानंतर त्यांचं सर्वस्व संपलं आणि नंतर त्यांचाही अत्यंत भयावह अशा पद्धतीचा शेवट झालेला होता.